बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटानीच्या बरेली येथील घरावर गोळीबार प्रकरणातील नवे अपडेट्स समोर आले आहे. या घटनेतच आरोपी मुख्य शूटर रवींद्र रोहतक आणि अरुण सोनीपत उत्तर प्रदेश पोलीस आणि सोनीपत STFच्या संयुक्त कारवाईमध्ये गाझियाबादच्या क्रोनिका सिटी परिसरात एन्काउंटरमध्ये मारले गेले आहेत. अभिनेत्री दिशा पाटानीच्या बरेली येथील घरावर गोळीबार करणारे दोन शूटर्स चकमकीत ठार झाले होते. हल्लेखोरांनी दिशाच्या घरावर अनेक राऊंड गोळीबार केला होता आणि दहशत माजवली होती. या प्रकरणी बरेली कोतवाली ठाण्यात केस दाखल झाली होती. CM Yogi Adityanath यांनी देखील तत्काळ कारवाईचे निर्देश दिले होते. शूटर्सची ओळख रोहतकचा रवींद्र आणि सोनीपतचा अरुण अशी झाली होती. दोघे रोहित गोदारा गोल्डी बरार टोळीचे सक्रिय सदस्य होते. दोघे अखेर कसे सापडले पाहूया. 1 लाख रुपयांचे बक्षीस असलेला गुन्हेगार रवींद्र, त्याचा गुन्हेगारी इतिहास होता आणि तो यापूर्वी अनेक प्रकरणामध्ये सहभागी होता, पण तो घाबरला नाही. या प्रकरणाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याने आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्नही केला नाही. तो सगळीकडे उघडपणे फिरत होता आणि याच धाडसामुळे त्याला अटक झाली. गोळीबारानंतर 11 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर दरम्यान नेमके काय घडले? मीडिया रिपोर्टनुसार दिशा पटानीच्या घरावर गोळीबार करणारे हे आरोपी CCTV कॅमेऱ्याशी वाचण्यासाठी अनेक रस्ते बदलत होते. त्यांनी आपल्या फोनचा वापर कधीच केला नाही. एकाने हेल्मेट घालून आपला चेहरा लपवला होता, तर दुसरा शूटर बेधडकपणे वावरला. त्याने आपला चेहरा लपवला नाही. माहितीनुसार गोळीबारानंतर रवींद्र एका चहाच्या दुकानात चहा प्यायला थांबला. तो तिथे जवळपास 22 मिनिटे थांबला, जेणेकरून दुकानदाराला ऑनलाईन पेमेंट केली नाही, जेणेकरून त्याचा फोन ट्रेस होऊ नये. त्याने रोख पैसे दुकानदाराला दिले. रवींद्रचा चेहराच नाही तर त्याच्या लाल रंगाच्या एका ब्रँडचे शूज, बुटांच्या मदतीने पोलिसांना आरोपींपर्यंत पोहोचता आले. गोळीबाराआधी 11 सप्टेंबर रोजी दोघे रामपूरमध्ये एका हॉटेलमध्ये थांबले होते. येथे शूटरची पहिली टीम नकुल आणि विजयला भेटले, माहिती दिला आणि मग निघून गेले. अरुण रवींद्र हॉटेलमध्ये जेवले, आराम केला, मग रात्री 12 वाजता निघाले. रात्री उशिरा दिशाच्या घराबाहेर गोळीबार केला. दोन्ही आरोपींना पकडण्यासाठी STF आणि दिल्लीच्या स्पेशल टीमने CCTV फुटेजचा तपास केला. दिल्लीच्या मार्गाने गाझियाबादकडे जाताना त्यांचा पिच्छा केला. C10 police ठाण्यापासून 400 मीटर अंतरावर पोलिसांच्या गाडीने आरोपींना घेराव घातला. दोघांनी गोळीबार करायला सुरुवात केली. जवळपास 10 राऊंड गोळीबार केली. यामध्ये एक जवान देखील जखमी झाला. चकमकीत दोघे गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केले.